देवणीत कामगारांच्या कल्याणकारी मागण्याकरिता प्रहार जनशक्ती पार्टीची कामगार आघाडी तब्बल 5 दिवस करणार कामबंद आंदोलन. प्रहार जनशक्ती कामगार आघाडीच्या वतीने तहसीलदार सोमनाथ वाडकर यांना देण्यात आले निवेदन. नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातल्या वलांडी येथे असंघटित कामगार, सेंटरिंग तथा बांधकाम कामगार यांचे व त्यांच्या पाल्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाकडून निर्माण करण्यात आलेली इमारत बांधकाम कामगार मंडळ व त्यांच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या योजनेची रितसर अंमलबजावणी होऊन त्यांचे जीवन सुधारले जावे करिता रितसर निवेदन देवणीचे तहसीलदार माननीय सोमनाथ वाडकर साहेब यांना देण्यात आले आहे. तर या मागणीसह यासंबंधीच्या इतरही मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या मागण्यासाठी 5 दिवस कामगारांकडून कामबंद आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती या निवेदनात नमूद करण्यात आली आहे. कामगारांचे प्रश्न सोडवणुकीसाठी व कामगारांच्या विविध मागण्या व सुरक्षा रक्षणाकरिता हे कामबंद आंदोलन करण्यात येत असल्याचे सांगण्यात येत आहे. कामगारांनी नोंदणी करून इमारत बांधकाम मंडळाकडून मिळणाऱ्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन मानवी हक्क अभियानाचे लातूर जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांनी केले आहे. सदरचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाशी जोडून असलेल्या कामगार आघाडीच्या वतीने देण्यात आल्याचे समजत आहे. देवणी तालुक्यातील वलांडीतील पंचक्रोशीत कामगारांना कामाचा योग्य भाव, योग्य मजुरी मिळावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचे कामबंद आंदोलन दिनांक 24/11/2025 ते 30/11/2025 तारखेपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती मिळून आली आहे. बंद दरम्यान काही दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांचा शिरकाव होऊन सनदशीर मार्गाने चाललेल्या आंदोलनात धिंगाणा घालून आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न होऊ शकतो, करिता कडक संरक्षणाची मागणी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली असून या देण्यात आलेल्या निवेदनावर प्रहार संघटनेचे देवणी तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भोसले, प्रहार कामगार आघाडीचे तालुका अध्यक्ष अंतेश्वर सूर्यवंशी, दत्ता सूर्यवंशी, अमर चातुरे, परमेश्वर सूर्यवंशी, जलील बैडीवाले, वैजनाथ भुरे, अझहर पटेल, त्र्यंबक गायकवाड, रणजित बनसोडे, लक्ष्मण हनुमंते, गंगाधर जिरे, श्याम सूर्यवंशी, किरण कांबळेसह अनेक कामगार आघाडी कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आता तुमच्याकडे कामगाराचं जे कामगार लोक आहेत, जे मजूर काम बांधकाम करतात, त्याचं आज तुमच्याकडे निवेदन आलेलं आहे. तरी बांधकामाविषयी आमच्या तालुका अध्यक्ष आहेत, तुम्ही बोला थोडंसं.
बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या म्हणजे इमारत मंडळाकडे नोंदणी करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन देत आहोत की बांधकाम कामगारांची नोंदणी करून घेण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आम्ही 5 दिवसाचं काम बंद आंदोलन करत आहोत आणि कामगाराचे योग्य भाव वाढीसाठी मजुरी योग्य भाव मजुरी वाढीसाठी
मजुरी मजुरी.
आणि असा एक प्रश्न आहे की आपल्या तालुक्यामध्ये कामगाराला 90 दिवसाचं प्रमाणपत्र ग्रामसेवक देत नाहीत, ह्याचे काय तुमची अडचण आहे?
5 दिवसाचं. त्याची अडचण अशी आहे की त्यांची एक संघटना आहे म्हणे, त्या संघटनेतून त्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्यावर काहीतरी गुन्हे दाखल झाल्यामुळे आम्ही देऊ शकत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
परंतु जे तुम्ही काम करताय, घरकुल असेल काय असेल, ते कामगार नाहीत का?
कामगार तर आहेत, परंतु त्यांना ते सांगणार कोणी नाही.
ठीक.
सध्याला ग्रामसेवक याची आम्हाला सगळ्यात जास्त अडचण करत आहेत.
आणि तुम्ही तालुका अध्यक्ष आहे, तुमचं नाव काय?
अंतेश्वर पंडू सूर्यवंशी, प्रहार कामगार आघाडी तालुका अध्यक्ष.
तर सर, आज तुमच्याकडं तहसील कार्यालयामध्ये निवेदन आले, तर तुम्ही शासनाला कळवता का नाही?
हो, सदर निवेदन कामगाराच्या संदर्भामध्ये आलेलं आहे. ते तात्काळ आम्ही शासनाला कळवू आणि त्यांना जो न्याय आहे तो शासनामार्फत दिलाच जाईल, त्याच्यात वाद नाही.
देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
देवणी.